तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत. जरांगे यांच्यावर गुन्हे दाखल करायचे तर नितेश राणेंच्या भाषणावर गुन्हा दाखल का नाही झाला? सुषमा अंधारेंचा सवाल. जरांगेवर गुन्हा दाखल करायचे असतील तर नितेश राणेंच्या भाषणाचं काय? नितेश राणेवर का गुन्हे दाखल होत नाहीत, असा प्रश्न ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी राज्य सरकारला केला. मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत SIT नेमण्यात येणार आहे. याचबद्दल बोलताना त्या म्हणाल्या की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री संविधानिक पद आहे. त्या पदावरच्या व्यक्तीवर टीका करताना संयम समतोल असावा. एकेरी भाषेचा वापर करू नये. कल्याण येथे आज सुषमा अंधारे यांची जाहीर सभा पार पडली. त्यावेळी त्या असं म्हणाल्या होत्या, केशव उपाध्याय, माधव भंडारी यांच्यासारखा निष्ठावान लोकांबद्दल आम्हालाही वाईट वाटतं. सुषमा अंधारे म्हणाल्या की मोदींच्या गॅरंटीवर टीका करताना मोदी गॅरंटी म्हणजे काय हे मला अजून कळत नाही. सिंचन घोटाळ्याचे आरोप केलेल्यांना DCM करू ही मोदींची गॅरंटी की ज्या भावना गवळी आरोप केले तिलाच बहीण बनवून मोदींची गॅरंटी आहे. मोदी भाजप पदाधिकाऱ्यांना उत्तेजन देण्यासाठी असं काहीतरी बोलतात असं वाटतं. त्या म्हणाल्या, पहिल्या मंत्रिमंडळातील विस्तारात 10 सीट या शिवसेना शिंदे गटाच्या वाटेला गेल्या, दुसऱ्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाटेला गेल्या. मूळ भाजपच्या हातात काहीच नाही. त्यामुळे केशव उपाध्याय, माधव भंडारी यांच्यासारखा निष्ठावान लोकांबद्दल आम्हालाही वाईट वाटतं. असं निष्ठावान लोकांमध्ये नाराजी येऊ नये, ते बंडाचा झेंडा हाती घेऊ नये म्हणून मोदी अशा पद्धतीने गॅरंटी देतात. ठाकरे गटाकडून सुषमा अंधारे यांना लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात येणार असल्याची चर्चा होती. तशी मागणी देखील स्थानिक शिवसैनिकांकडून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे करण्यात आली होती. याबाबत बोलताना सुषमा अंधारे यांनी शिवसैनिकांनी केलेल्या मागणीचा मी मनापासून आदर करते, परंतु मला व्यक्तिगत विचाराल तर अजून माझ्यापर्यंत अधिकृत अशी काही माहिती पोचलेली नाही. कल्याण लोकसभेत पक्षप्रमुख जे उमेदवार देतील त्याचा प्रचार मी करेन. मी या मतदारसंघात तळ ठोकून राहील. याचा अर्थ असा नाही की मी लगेच निवडणूक लढवणार आहे. मुक्त संवादाच्या दौऱ्याअंतर्गत कल्याण लोकसभा मतदारसंघात भेटीगाठी घेतल्यात. उमेदवारी जाहीर करणे हे पक्षप्रमुखांच्या अधिकारात आहे. पुढील 8 दिवसात कल्याण लोकसभा मतदारसंघातील उमेदवार निश्चितपणे जाहीर होईल. जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवारासाठी सगळे शिवसैनिक ताकदीने लढतील असे सुषमा अंधारे म्हणाल्या. ब्युरो रिपोर्ट, 85 आवाज.